माझं नाव धानम्मा चंद्रकांत लामतुरे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही सादेपूरनं आलोय, सोलापूर जिल्ह्यावर.
सोलापूर मधून आले का?
हां.
कोणचं गाव आहे आपलं?
सादेपूर.
सादीपूर. काय त्रास होता ताई?
मानेचा प्रॉब्लेम होता.
अच्छा. कधीपासून होता? किती वर्षापासून?
आता 2-3 वर्ष झालं.
अच्छा. तर तिथं कुठं कुठं दाखवलं तुम्ही?
आम्ही बारका बारका दवाखान्याला दाखवलं आधी आणि सोलापूरच्या जिल्ह्यात ते पळशी दवाखान्याला दाखवला. हां, तिथं काहीच फरक पडला नाही तो. आणि एक आपल्या गावाकडनं एक आमचा भाचा सांगितला आणि तुमचं इकडं आलं आणि फरक पडला.
आता सोलापूरहून आले तुम्ही.
हम्म.
तर आता आपण ट्रीटमेंट घेतली.
हां.
तर कसं वाटतंय तुम्हाला?
बरंच वाटतं.
किती टक्के आराम पडलाय आता?
आता मला 50 टक्के, 50-75% पडले आता.
किती दिवसात फरक पडला ताई तुम्हाला?
आम्हाला 5 ते 6 दिवसात फरक पडले बघा.
काय काय प्रॉब्लेम येत होता? त्रास काय होत होता?
मान, हाताला मुंगे येत होते.
अजून?
आणि मानेचा त्रास होतो. हां.
आता पूर्ण संपला का थोडा बाकी आहे आता?
थोडा बाकी आहे, थोडं थोडस.
ट्रीटमेंट चांगली झाली?
हा.
आता दुसरी वेळेस तुमची
हा, दुसरी वेळ, हा.
सोलापूरच्या पुढे आहे का अलीकडे?
पुढं आहे.
कोणतं गाव म्हणले?
सादेपूर.
सादीपूर.
हम्म.
दुसऱ्या पेशंटसाठी काय सांगू, कसं आहे आपलं यावा?
बरं वाटलंय म्हणून मी सगळ्यांना सांगते.
अच्छा. धन्यवाद.